बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी संबंधित खंडणी प्रकरणात अटक असलेल्या वाल्मिक कराडवर अखेर मोक्का लावण्यात आल्याचा दावा करण्यात आला आहे. मात्र वाल्मिकच्या वकिलाने याबाबत कानावर हात ठेवत असा कोणताही अर्ज दाखल झाला नसल्याचं सांगितलं. दरम्यान खंडणी प्रकरणात ही कारवाई करण्यात आली. केज न्यायालयाने आता वाल्मिक कराडची चौदा दिवसांच्या न्यायालयीन कोठडीत रवानगी केली आहे. वाल्मिक कराडची दहा दिवसांची पोलीस कोठडी देण्याची मागणी केली होती, परंतु कोर्टाने ती फेटाळून लावत न्यायालयीन कोठडी दिल्याचं वाल्मिक कराडच्या वकिलांनी सांगितलं. बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख हत्या प्रकरण राज्यभरात चर्चेत आहे. यात खंडणी प्रकरणी अटकेत असलेल्या वाल्मिक कराडची चौदा दिवसांची पोलीस कोठडी आज संपली. कराडला आज केज न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने वाल्मिक कराडला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. आता वाल्मिक कराड हत्या प्रकरणात गुन्हा दाखल होणार का हे पाहावं लागणार आहे. दरम्यान न्यायालयात नेण्यापूर्वी बीड शहर पोलीस ठाण्यात डॉक्टरांना बोलावून वाल्मिक कराडची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. त्यांच्यावर सध्या फक्त खंडणीचा गुन्हा दाखल असला तरी वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून संतोष देशमुख यांना ठार मारण्यात आल्याचा आरोप होत आहे. मोक्का म्हणजेच Maharashtra Control of Organised Crime Act एकोणीसशे नव्याण्णव मध्ये महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये हा कायदा करण्यात आला. संघटित गुन्हेगारीला आळा घालणे हा या कायद्याचा मुख्य उद्देश आहे. गुन्हेगारांच्या एखाद्या टोळीविरोधात किंवा टोळीच्या म्होरक्याविरोधात एकापेक्षा अधिक आरोपपत्र किंवा गुन्हे दाखल असतील तर अशा केसमध्ये मोक्का लावण्यात येतो. यावेळी या टोळ्यांनी आपल्या गुन्ह्यांमधून आर्थिक लाभ घेतला आहे का हे देखील तपासलं जातं. मोक्का लावण्यासाठी गुन्हा हा रेरेस्ट ऑफ the rarest म्हणजे दुर्मिळातील दुर्मिळ गुन्हा असावा लागतो. एखाद्या टोळीवर मोक्का लावायचा असेल तर तो लावण्याचा अधिकार कुणाला आहे हे समजावून घेणंही या प्रकरणी अत्यंत महत्त्वाचं आहे. गुन्हा ज्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडतो त्या ठाण्याचा अंमलदार संबंधित आरोपींवर टोळीचा मोक्का लावण्याचा प्रस्ताव पाठवतो. शहरी भागामध्ये अतिरिक्त पोलीस आयुक्तांकडे हा प्रस्ताव पाठवला जातो, तर ग्रामीण भागामध्ये स्पेशल I जी दर्जाच्या अधिकाऱ्यांकडे हा प्रस्ताव पाठवला जातो. या अधिकाऱ्यांनी परवानगी दिल्यानंतर मोक्का त्या त्या प्रकरणात लावला जातो. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी माझ्यावर केलेले आरोप हे हास्यास्पद आहेत. देशाच्या इतिहासात अनेक जण गृहमंत्री झाले, पण आतापर्यंत कुणालाही तडीपार करण्यात आलेलं नाही, असं म्हणत शरद पवार यांनी शहा यांचं नाव न घेता अप्रत्यक्षपणे हल्लाबोल केला आहे. शरद पवार पुढे बोलताना म्हणाले की जेव्हा अमित शहा गुजरातमध्ये राहू शकत नव्हते तेव्हा त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांचं सहकार्य घेतलं. अमित शहांनी केलेल्या टीकेला उद्धव ठाकरे उत्तर देतील. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये मी मुख्यमंत्री असताना गृहमंत्री कुठे होते माहीत नाही, त्यांना माहीत नसेल, पण जनसंघाच्या अनेक नेत्यांनी माझ्या मंत्रिमंडळात काम केलेलं आहे. शरद पवार म्हणाले की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये मी राज्याच्या मुख्यमंत्रीपदी होतो तेव्हा शहा राजकारणात होते का नाही माहीत नाही, पण त्यावेळी जनसंघाचे नेते उत्तमराव पाटील यांच्यासह अनेक नेते माझ्या मंत्रिमंडळात होते. जनसंघाची पार्श्वभूमी असणाऱ्या अनेकांनी माझ्यासोबत काम केलं आहे. चाळीस वर्षांपूर्वी टीका करणारे गृहमंत्री कुठे होते माहीत नाही. त्या काळात नेत्यांमध्ये सुसंवाद होता, आता नेत्यांमधील संवाद हरवला आहे. शरद पवार म्हणाले की देशाच्या स्वातंत्र्यानंतर काही कर्तृत्ववान व्यक्ती स्वातंत्र्यानंतर अत्यंत प्रभावी आणि सर्व देशाच्या राज्यांना एकत्रित करण्याचं काम सरदार पटेल यांनी केलं. स्वातंत्र्यानंतर उत्तर प्रदेशचे पंडित गोविंद वल्लभ पंत यांनी देशाचे गृहमंत्रीपद सांभाळलं. महाराष्ट्रातील यशवंतराव चव्हाण आणि शंकरराव चव्हाण हे देशाचे गृहमंत्री होते. या सर्वांनी पदाची गरिमा आणि प्रतिष्ठा ठेवली. शरद पवार म्हणाले की गृहमंत्र्यांनी जे भाषण केलं, मी आणि उद्धव ठाकरेंवर जे भाष्य केलं त्यावर न बोललेलं बरं. मराठीत एक म्हण आहे, कुठे इंद्राचा ऐरावत आणि कुठे श्यामभटाची तट्टाणी. भुजला भूकंप झाला, मुख्यमंत्र्यांची बैठक पंतप्रधानांनी बोलावली. त्यात एक प्रश्न निर्माण झाला, ही संकटे येत आहेत, अतिवृष्टी आणि महापूर, भूकंपाचे धोरण ठरवलं पाहिजे. त्यासाठी वाजपेयी यांनी ती जबाबदारी माझ्यावर सोपवली. मी विरोधी पक्षात असताना मंत्र्यांचा दर्जा देऊन ते काम माझ्याकडे सुपूर्द केलं. ही पार्श्वभूमी भाजप नेत्यांकडे आहे. सरपंच संतोष देशमुख हत्याप्रकरणी भावाला न्याय देण्याच्या मागणीसाठी सोमवारी धनंजय देशमुख यांनी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं होतं. तर खंडणीच्या गुन्ह्यातील आरोपी वाल्मिक कराडची आई पारुबाई कराड यांनी परळी पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या मांडला आहे. माझ्या मुलाने काही केलेलं नाही, त्याला सोडावं अशी पारुबाई कराड यांची मागणी आहे. वाल्मिक कराड याला संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी संबंधित खंडणीच्या गुन्ह्यात अटक झालेली आहे. दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा त्याच्यावर आरोप आहे. परंतु संतोष देशमुख यांच्या हत्येमागचा सूत्रधार हा वाल्मिक कराड असल्याचा आरोप होत आहे. मात्र या प्रकरणात त्याला आरोपी बनवण्यात आलेलं नाही. दरम्यान वाल्मिक कराडसाठी त्याच्या पंच्याहत्तर वर्षीय पारुबाई कराड या परळी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलनाला बसल्या आहेत. माझ्या लेकानं काहीही केलेलं नाही, माझ्या लेकाला विनाकारण अडकवत आहेत, तो देवमाणूस आहे, हे सर्व परळीला माहीत आहे असं पारुबाई कराड म्हणाल्या. माझ्या मुलावर खंडणीचे खोटे आरोप करण्यात आले आहेत, त्याला या प्रकरणात अडकवलं आहे, यामागे कोण आहे, त्याला का अडवलं जात आहे याबाबत माहीत नाही असंही त्या म्हणाल्या. माझ्या लेकाला निर्दोष सोडत नाही तोपर्यंत पोलीस ठाण्यासमोर हलणार नाही, माझ्या लेकाला सोडा, त्यानं काहीही केलेलं नाही असं त्यांनी म्हटलं. बजरंग सोनवणे, सुरेश धस, संदीप क्षीरसागर यांनी चुकीचे आरोप केलेत, या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे, त्यांना अटक करून माझ्या लेकरावरील गुन्हे मागे घ्यावा अशी मागणीही पारुबाई कराड यांनी केली आहे. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी वाल्मिक कराडच्या सुटकेसाठी परळी पोलीस ठाण्याच्या बाहेर ठिय्या देणाऱ्या त्यांच्या आईला आपला मुलगा व नातवाचे प्रताप आठवण्याचा सल्ला दिला आहे. तुम्ही फार भोळे आहात, तुमचा मुलगा आणि नातू काय करतात याची कल्पना असती तर तुम्ही माझ्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे असं केव्हाच म्हणाला नसता असंही त्यांनी म्हटलं आहे. वाल्मिक कराड सध्या पवनचक्की कंपनीकडून दोन कोटींची खंडणी मागितल्याप्रकरणी सीआयडीच्या ताब्यात आहे. या प्रकरणाचा थेट संबंध मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाशी असल्याचा आरोप आहे. हे दोन्ही प्रकरणं एकमेकांशी संबंधित असल्याचा आरोप बीडच्या सर्वपक्षीय आमदारांनी केला आहे. त्यामुळे वाल्मिक कराड याची अडचण वाढली आहे. विशेषतः वाल्मिक कराड हे मंत्री धनंजय मुंडे यांचे विश्वासू आहेत, यामुळे मुंडेंच्याही अडचणी वाढल्या आहेत. वाल्मिक कराडला आज सीबीआय कोठडी संपल्यामुळे केज कोर्टापुढे सादर केले जाणार आहे. या पार्श्वभूमीवर त्यांच्या मातोश्री पारुबाई कराड यांनी परळी पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन सुरू केलंय. माझ्या लेकराला न्याय मिळेपर्यंत मी इथून उठणार नाही, त्याला खोट्या गुन्ह्यात अडकवलं जात आहे असा निर्धार त्यांनी केला आहे. यामुळे पोलिसांपुढे विचित्र स्थिती उद्भवली असताना अंजली दमानिया यांनी पारुबाई कराड यांना त्यांचा मुलगा आणि नातवांचे प्रताप निदर्शनास आणून दिले आहेत.
आम्ही अरविंद केजरीवाल यांची ती प्रतिमा समोर आणू जी मोफतच्या योजनांनी झाकली गेली आहे. सनातन विरोधी, निवडणुकीपुरते हिंदू आणि तुष्टीकरण केजरीवाल असे सुमारे दहा ते अकरा मुद्दे आहेत. यामुळे केजरीवाल यांच्या प्रतिमेवर थेट प्रहार होणार आहे. त्यांचा खरा चेहरा आम्ही लोकांसमोर आणू. हरियाणा आणि महाराष्ट्रानंतर आता दिल्लीतही आर एस एस निवडणुकीसाठी कामाला लागले आहे. केजरीवाल यांची हिंदूविरोधी प्रतिमा लोकांसमोर आणण्याची आमची योजना आहे, असं आर एस एसच्या एका अधिकाऱ्याने म्हटलं आहे. झोपडपट्ट्यांमध्ये सेवा भारती संस्था सक्रिय झाली आहे. सतरा जानेवारीपासून स्वयंसेवक लोकांमध्ये जाण्यास सुरुवात करतील. दिल्लीत पाच फेब्रुवारीला विधानसभा निवडणुकीसाठी सत्तर जागांसाठी मतदान होणार आहे. आर एस एस कोणत्या मुद्द्यांवर लोकांपर्यंत पोहोचत आहे, कोणत्या संघटना काम करत आहेत, त्यांचे लोकांपर्यंत पोहोचण्याचे मॉडेल काय आहे, याबाबत दिव्य मराठीने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे राज्य, विभागीय आणि विभाग स्तरावरील कार्यकर्ते आणि अधिकाऱ्यांशी चर्चा केली. दिल्लीच्या निवडणुकीत आर एस एस काय भूमिका घेणार आहे आणि कधी प्रवेश करणार आहे याचं उत्तर आम्ही जमिनीवर जाऊन शोधलं. आर एस एस मंडळ स्तरावरील कार्यकर्ता म्हणतो, जर आर एस एसने कधीच एक्झिट केली नाही तर मग प्रवेश कसा होईल? तुमचा प्रश्न राजकीय आहे आणि आर एस एस ही राजकीय संघटना नाही. आर एस एसच्या छत्तीस संघटनांपैकी भाजपही एक आहे असं आम्ही विचारलं. यावर ते म्हणाले, आम्ही निवडणुकीत कोणत्याही राजकीय पक्षाचं नाव घेत नाही. आम्ही फक्त राष्ट्रवादी सरकार निवडण्यासाठी बोलतो. अखंड भारत हा कोणाचा अजेंडा आहे जे जाती, समुदाय आणि पंथांना संतुष्ट करत नाहीत? देशाचं विभाजन करू नका, मग बटेंगे तो कटेंगेचा नारा दिल्लीतही ऐकू येईल का? यावर एकत्र बसलेले संघाचे इतर कार्यकर्ते म्हणतात, हिंदू आणि सनातन विरोधी असलेल्या अरविंद केजरीवाल यांनी तुष्टीकरणाचं मॉडेल दिल्लीत राबवलं आहे. शाळांमध्ये हिंदू मुलांच्या तुलनेत मुस्लिम मुलांना आर्थिक दुर्बल विभागाच्या कोट्यातून प्रवेश देण्यात आलेत. दुसरीकडे गरीब हिंदू आणि दलित वर्गाला मोफत योजनांचा आमिष दाखवून त्यांची मते कापली जात आहेत. वाल्मिक कराडचं नाव संतोष देशमुख यांच्या पत्नी आणि भावजयाने जबाबात दिला आहे, मग त्यांच्यावर खुनाचा गुन्हा का दाखल होत नाही, असा सवाल राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे यांनी केला आहे. खासदार बजरंग सोनवणे म्हणाले की अनिल गुजर नावाचे अधिकारी कोण आहेत, त्यांना एस आय टीमध्ये का ठेवलं आहे? सगळे अधिकारी बदलले, मग त्याच अधिकाऱ्याला का ठेवलं? तो अधिकारी कुटुंबाला सांगतो कोणाकडे जायचं तिकडे जा, तपास मीच करणार आहे. माझ्याशी देशमुख कुटुंबातील सदस्य बोलले, असे अनेक सवाल बजरंग सोनवणे यांनी उपस्थित केले. खासदार बजरंग सोनवणे म्हणाले की देशमुख यांच्या परिवारातील सदस्यांनी सांगितलेला शब्द बदलण्यात येतात असे देशमुख कुटुंबियांनी मला सांगितल्याचा दावाही त्यांनी केला आहे. एस आय टीमध्ये गुजर नावाचा अधिकारी बदलत नाही, बाकी सर्व अधिकारी बदलले जातात, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. खासदार सोनवणे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना भेटीची वेळ मागितली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी ते शहांसोबत चर्चा करणार असल्याची माहिती आहे. बजरंग सोनवणे म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी देशमुख कुटुंबियांना सभागृहातून आणि भेटून कोणत्याच आरोपीला सोडणार नाही असं आश्वासित केलं आहे. एस आय टीसाठी काही नावं देशमुख कुटुंबियांना दिली, पण त्यातील एकही अधिकारी त्यात नाही. वाल्मिक कराडला आज केज कोर्टात हजर करण्यात येणार आहे. यामुळे राज्याचं लक्ष केज कोर्टाकडे लागलं आहे, असं राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे यांनी म्हटलं आहे. तर कराडला जामीन होणारच नाही असंही त्यांनी म्हटलं आहे.
महाविकास आघाडीत कोणतीही कटुता नाही, कटुता ही सत्ताधारी पक्षात आहे. शरद पवार आणि मी भेटलो, यात नवीन काय आहे? महाराष्ट्रात एकमेकांना भेटत राहिलं पाहिजे, असं विधान संजय राऊत यांनी केलं. आज शरद पवार पत्रकार परिषद घेणार आहेत, त्यावर लक्ष ठेवा, असंही राऊत म्हणाले. विधानसभा निवडणुकीनंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वारं वाहत आहे. त्यातच संजय राऊत यांनी काही दिवसांपूर्वी महानगरपालिका निवडणुका स्वबळावर लढवणार असल्याची घोषणा केली होती. त्यानंतर संजय राऊत यांनी काल शरद पवार यांची भेट घेतली. या भेटीनंतर संजय राऊत यांनी आज उपरोक्त विधान केलं. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्येही महाविकास आघाडी एकत्र राहणार का हे पाहावं लागणार आहे. शरद पवार आणि मी भेटलो, यात नवीन काय आहे? महाराष्ट्रात एकमेकांना भेटत राहिलं पाहिजे, कटुता ही सत्ताधारी पक्षांमध्ये असल्याची टीका संजय राऊत यांनी केली आहे. महाविकास आघाडीत कोणतीही कटुता किंवा भेदाभेद नाही, असा दावा संजय राऊत यांनी केला. माझ्यात आणि शरद पवारांमध्ये नक्कीच चर्चा झाली. आज शरद पवार पत्रकार परिषद घेणार आहेत, त्यावर लक्ष ठेवा, असंही राऊत म्हणाले. दिल्ली विधानसभेवर बोलताना संजय राऊत म्हणाले की इंडिया आघाडी कायम राहील, इंडिया आघाडी नाही राहिली तर विरोधक राहणार नाहीत, हे लोक संपवून टाकतील, असा घणाघात राऊत यांनी सत्ताधारी पक्षांवर केला. आमच्या खतरनाक आणि हुकुमशाह लोक आहेत, असंही ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंगळवारी भारतीय मंडपम येथे आयोजित भारतीय हवामान विभागाच्या एकशे पन्नासाव्या स्थापना दिन कार्यक्रमाला हजेरी लावली. पंतप्रधानांनी येथे पंचवीस मिनिटांचं भाषण केलं. यावेळी त्यांनी I am डीचा विकास, त्याचं महत्त्व आणि आव्हानं याबद्दल बोलले. पंतप्रधान म्हणाले, आज हवामानाशी संबंधित सर्व अपडेट्स व्हॉट्सअपवर उपलब्ध आहेत. गेल्या दहा वर्षात अनेक चक्रीवादळं आली, परंतु आम्ही जीवितहानी शून्य किंवा किमान कमी केली. पूर्वीच्या सरकारांमध्ये अशा नैसर्गिक आपत्तीमध्ये हजारो लोकांचे प्राण गेले, तेव्हा ते नियतीने फेटाळून लावले होते. मोदींनी हवामान अंदाजाशी संबंधित वैयक्तिक अनुभवही शेअर केला. काल मी सोनमार्ग जम्मू काश्मीरमध्ये होतो. तिथला कार्यक्रम आधी बनवला होता, पण हवामान खात्याने सांगितलं की कार्यक्रम तेरा जानेवारीला करा. मी काल दिवसा तिथे होतो, ढग एकदाही आले नाहीत. हवामान खात्याकडून मिळालेल्या माहितीमुळे मी कार्यक्रम सहज पूर्ण करून परतलो. या कार्यक्रमात पी एम मोदींनी हवामान बदलासाठी I am D vision दोन हजार सत्तेचाळीस दस्तऐवजही जारी केले, जे आधुनिक हवामान व्यवस्थापन प्रणाली लागू करण्यासाठी उपयुक्त ठरेल. या दस्तऐवजात हवामान अंदाज, कृषी आपत्ती व्यवस्थापन आणि उद्योगांसाठी उपाय आणि हवामान बदल कमी करण्याच्या नियोजनाची ब्ल्यूप्रिंट समाविष्ट आहे. मिशन मौसम ही देशाला हवामानासाठी तयार करण्याची आणि देशाला क्लायमेट स्मार्ट बनवण्याची योजना आहे. यामध्ये हवामान निरीक्षण तंत्रज्ञानाचा वापर केला जाईल, ज्यामध्ये पुढील पिढीतील रडार, उपग्रह आणि उच्च कार्यक्षमता असलेल्या सुपर कम्प्युटरचा समावेश आहे. यामुळे भारताला हवामान बदलाचे परिणाम कमी करण्यास आणि नैसर्गिक आपत्तींना अधिक चांगल्या पद्धतीने सामोरे जाण्यास मदत होईल.